मागील वर्षी गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये फिरत असताना आमच्या व देवकाते साहेब यांच्या असे लक्षात आले की सर्व फलटणमधील बहुतांशी भाग तारांनी वेढला आहे. त्यामुळे कोणत्याही मिरवणुकीत वीज सप्लाय बंद करावा लागत होता. या सप्लाय बंद करीत असताना अनेक अडचणी येत होत्या. त्यामुळे संपूर्ण यंत्रणेला डोळ्यात तेल घालून काम करावे लागत होते. विजेच्या तारा तुटत होत्या. ही परिस्थिती बदलण्यासाठी आठ मीटरचे पोल बदलून अकरा मीटरचे पोल आणि एअरबंद केबल टाकण्याचा प्रस्ताव वरिष्ठ पातळी पाठवला होता. आता तो मंजूर झाला असून त्यापैकी गजानन चौकातील सात गाळ्याचे काम शाखा अभियंता प्रदीप ननावरे यांच्या अथक परिश्रमामुळे गेल्या चार दिवसांमध्ये पूर्णत्वाला गेले आहे आणि आता लवकरच शहरातील उर्वरित काम पूर्ण होणार असल्यामुळे भविष्यात मिरवणुकीला कोणताही अडथळा येणार नसल्याची माहिती विद्युत विभागाचे कार्यकारी अभियंता प्रदीप ग्रामोपाध्याय यांनी दिली आहे. या प्रसंगी अप्पर कार्यकारी अभियंता लोंढे साहेब, शाखा अभियंता प्रदीप ननावरे उपस्थित होते. यावेळी बोलताना पुढे प्रदीप ग्रामोपाध्याय म्हणाले की शासनाकडे वरिष्ठ पातळीवर पाठवलेले चौऱ्याण्णव गाळ्यांचे काम मंजूर झाले असून येत्या दोन ते तीन महिन्यांमध्ये हे काम पूर्णत्वाला जाणार असल्यामुळे फलटण शहरामध्ये विजेच्या तारा कुठेही दिसणार नाही व त्यामुळे कोणत्याही मिरवणुकीला अडथळा निर्माण होणार नसून या कामामुळे वीज चोरी रोखली जाणार असून ग्राहकांच्या मागणीनुसार कनेक्शन देखील वाढवण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर फलटणमध्ये कुठेही तारांचे जाळे दिसणार नसल्यामुळे शहराच्या सुशोभीकरणामध्ये सुद्धा भर पडणार असल्याचेही शेवटी प्रदीप ग्रामोपाध्याय यांनी सांगितले आहे.
मागील वर्षी फलटण तालुक्यातील अनंत चतुर्दशीची मिरवणूक पाहण्याचा योग आला होता. त्यावेळेला आम्ही देवकाते साहेबांच्या समक्ष पूर्ण मिरवणूक होईपर्यंत थांबून सर्व आतल्या गल्लीची पडताळणी केली होती. त्यावेळेला असे निदर्शनास आले की फलटणमधील बहुतांश भाग हा ओव्हरहेड तारांनी वेढलेला आहे आणि त्या ठिकाणी जेव्हा वेळेला मिरवणुकीचे गाडे येत होते त्यावेळेला त्या सप्लाय बंद करून ते तारा वर करून आणि त्यांना हळूहळू गाडे बाहेर काढावे लागत होते आणि अशा रीतीने त्या ठिकाणी बरीच अडचण निर्माण होत होती. त्यामुळे संपूर्ण यंत्रणेला पहाटे तीन वाजेपर्यंत डोळ्यात तेल घालून काम करावे लागले. लाईट बंद केली असताना सुद्धा विजेच्या तारा तुटण्याचे प्रमाण प्रचंड झाले होते. त्यामुळे ह्या ही परिस्थिती बदलण्यासाठी आठ मीटरचे पोल बदलून अकरा मीटरचे पोल आणि एरियल बंच केबल टाकण्याचा प्रस्ताव वरिष्ठ कार्यालयास पाठवला होता. त्यातले चौऱ्याण्णव गाळ्याचे काम मंजूर झालेले आहे. त्यातील सात गाळ्याचे गजानन चौकातील काम ह्या चार दिवसामध्ये ननवरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्याकडून करण्यात आलेले आहे, यशस्वीरित्या पूर्ण केलेले आहे आणि तेथील बाकीचे तारा काढून टाकलेले आहे आणि ते सुटसुटीत झालेलं आहे गजानन चौक. उर्वरित काम हे येत्या दोन ते तीन महिन्यामध्ये संपून पूर्ण फलटणमध्ये एरियल बंच केबल टाकून चौऱ्याण्णव गाळ्याचे काम केल्यास ह्याच्या पुढे होणाऱ्या कोणत्याही मिरवणुकीसाठी अडचण येणार नाही. तसेच ह्या भागामध्ये वीज चोरी आणि अन्य काही कारणं होते त्या ती पण कायमस्वरूपी रोखली जाणार आहे आणि एरियल बंच वापरल्यामुळे महावितरणचे कनेक्शन सुद्धा वाढण्याची शक्यता आहे.